माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तळ्यात की मळ्यात, वंचित आघाडीचं चाललंय तळ्यात की मळ्यात, बघूया ते जातात कोणाच्या गळ्यात. नाही नाही, ठीक आहे. वंचित आघाडी वंचित आघाडी जी आहे, वंचित आघाडीला बहुजन वंचित आघाडी आमचे प्रकाश आंबेडकर हे जाणकार नेते आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. आणि त्यांनी आता महाविकास आघाडीमध्ये जायचं की नाही जायचं ते त्यांनी ठरवायचं आहे. पण आता त्यांनी तर ऑफर जाण्याचं ठरवलेलं आहे, पण महाविकास आघाडी त्यांना घ्यायला तर तयार नाही आहे. त्यामुळे एवढा अपमान सहन करण्यापेक्षा प्रकाश आंबेडकरांनी आमच्यासोबत यायला हरकत नाही आहे. जर आमच्यासोबत यायचं नसेल तर त्यांनी स्वतंत्र लढावं, महाविकास आघाडीच्या नादाला लागू नये असं आपलं त्यांच्या संबंधातलं मत आहे. आणि त्यांनी मांडलेला बारा बाराचा फॉर्म्युला जो आहे, बारा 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 चार पक्षाला जागा, तो फॉर्म्युला त्यांनी मान्य करावा आणि प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये ते घ्यावं. जरी त्यांना घेतलंही तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. आमच्या जागा पंचेचाळीस निवडून येणार आहेत, जनता आमच्यासोबत आहे.